नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. निपाणी इथल्या श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचा दोन हजार तेवीस चोवीसचा गळीत हंगाम नुकताच यशस्वीरित्या पूर्ण झाला. ऊस उत्पादक सभासद आणि शेतकऱ्यांनी ऊस पाठवून सहकार्य केल्यामुळे सात लाख मे टन इतका उच्चांकी गाळप करणं शक्य झाले. दोन हजार चोवीस पंचवीस या गळीत हंगाम पूर्वतयारीला सुरुवात झाली. या गळीत हंगामात ऊस तोडणी ओढणीकरिता स्थानिकांना कारखान्याकडून प्राधान्यक्रम दिला जाणार आहे. ही माहिती कारखान्याचे चेअरमन एम पी पाटिल यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. येणारा गळीत हंगाम यशस्वी करण्यास आणि स्थानिकांना रोजगाराची उपलब्धता करून देण्याकरिता संचालक मंडळानं कारखान्याचे आमदार शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिकांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला. यासाठी बैलगाडी, ट्रॅक्टर बैलगाडी, डबल ट्रॅक्टर, ऊस तोडणी मशीन या वाहनांनी ऊस तोडणी आणि वाहतुकीचं काम करण्याची इच्छा असणाऱ्या इच्छुकांनी कारखान्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलं आहे. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.